मॅडम, स्वच्छता कर्मचाऱ्यांचे आज पेमेंट व्हायला सुरुवात झालेली आहे, परंतु जे स्वच्छता कर्मचारी आहेत त्यांचे पेमेंट उशीर होण्यासाठी नगरपालिकेसमोर काय काय आव्हाने आणि अडचणी आहेत, हे सांगाल?
स्वच्छता कर्मचाऱ्यांचं आम्ही पेमेंट शुक्रवारीच जमा केलं होतं कंत्राटदाराच्या अकाउंटला. त्यांच्या काही टेक्निकल अडचणी असतील त्या माहिती नाही, ते आज त्यांचे जमा व्हायला सुरू झालेलं आहे. आता 2 महिन्याचं त्यांचं वेतन पेंडिंग आहे, ते पण लवकरात लवकर होईल. आंबेजोगाई नगर परिषद ही बीड जिल्ह्यातली एकमेव नगर परिषद आहे जी की किमान वेतन देते कर्मचाऱ्यांना. आणि आपल्याकडे जेवढे कंत्राटी कर्मचारी आहेत जे कंत्राटदारामार्फत नेमलेले आहेत, जसं की कॉम्प्युटर ऑपरेटर असतील, पाणी पुरवठ्याचे असतील, त्यामुळे नगरपालिकेवर खूप लोड येत आहे त्यांचं वेतन करण्यासाठी. नगरपालिकेचं स्वउत्पन्नातून आपण ते पेमेंट करतो, त्यामुळे आणि किमान वेतन असल्यामुळे सगळ्यांची पगारवाढ झालेली आहे. त्यामुळे 2 किंवा 3 महिन्याचा असा फरक पडत आहे. तर आता आपण लवकरच टॅक्स असेसमेंट करत आहोत नव्याने, त्यामुळे उत्पन्न वाढेल आणि कर्मचाऱ्यांचा पेमेंटचाही प्रश्न लवकरात लवकर सुटेल. आणि 2 ते 3 वर्ष झाले कुठलाही वित्त आयोग आपल्याला प्राप्त झालेला नाही, त्यामुळे सर्व जो लोड आहे, लाईट बिल असेल किंवा पाण्या पुरवठ्याचं लाईट बिल असेल, हे सगळं नगरपालिका फंडमधूनच आपण देतो. त्यामुळे हे सगळा जो आर्थिक भार आहे तो येत असल्यामुळे असा उशीर होत आहे आणि तरी आम्ही रेग्युलर करण्याचा प्रयत्न करत आहोत.